महाराष्ट्रासाठी तीन नवीन वंदे भारत एक्सप्रेस. पंतप्रधानांनी दाखवला हिरवा झेंडा. पुणे ते कोल्हापूर, पुणे ते हुबळी, नागपूर ते सिकंदराबाद अशा तीन एक्सप्रेस सुरू. राज्यातील प्रवाशांचा गतिमान प्रवास. प्रवाशांची मागणी झाली पूर्ण.
कृपया ध्यान दीजिए, वंदे भारत एक्सप्रेस कुछ ही समय में आ रही है.
पंतप्रधान Narendra Modi यांनी महाराष्ट्रासाठी तीन नवीन वंदे भारत एक्सप्रेसला हिरवा झेंडा दाखवून तीन वंदे भारत ट्रेन भेट दिल्या आहेत. सध्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथून शिर्डी, सोलापूर, मडगाव, जालना, नागपूर, बिलासपूर, इंदोर, गांधीनगर, अहमदाबाद अशा आठ वंदे भारत एक्सप्रेस धावतात. आजपासून पुणे ते कोल्हापूर अशी वंदे भारत एक्सप्रेस तसंच पुणे ते हुबळी आणि नागपूर ते सिकंदराबाद असे तीन वंदे भारत एक्सप्रेस सुरू केलेले आहेत. यामुळं प्रवाशांना गतिमान प्रवास करता येणार आहे. राज्यातील प्रवाशांची मागणी महायुती सरकारनं पूर्ण केली आहे. अशाच बातम्या पाहण्याकरता आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.